पाच हजाराची लाच घेताना दोघे ग्रामविकास अधिकारी लाचलुचपत विभागाच्या ताब्यात. कोल्हापूर. तक्रारदाराकडे मृत्यूचा दाखला आणि घराचा उतारा देण्यासाठी पाच हजार रुपयाची लाच घेताना परखंदळे व बांबवडे ग्रामपंचायत येथील ग्रामविकास अधिकारी सचिन बाळकृष्ण मोरे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार जुने पारगाव, तालुका हातकणंगले आणि साळशी पिशवी ग्रामपंचायतमधील ग्रामविकास अधिकारी प्रथमेश रवींद्र डंबे, वय वर्ष बावीस, राहणार जुने पारगाव, तालुका हातकणंगले या दोघांना पाच हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपतच्या पथकाने रंगेहात पकडून कारवाई केली. यातील तक्रारदार यांनी त्यांचे सासरे यांचा मृत्यूचा दाखला बांबवडे येथील सासरे यांच्या राहत्या राहत्या असलेल्या घराचा उतारा मिळण्यासाठी संबंधित विभागाकडे अर्ज केला होता. सदर दाखला आणि उतारा देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे मोरे यांनी वीस हजार रुपयाची लाचेची मागणी केली होती. दरम्यान तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाला याची माहिती दिली. लाचलुचपत विभागाने याची पडताळणी करून बुधवार दिनांक अकरा रोजी मोरे यांच्या सांगण्यावरून प्रथमेश डंबे याला पाच हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले असून या दोघा ग्रामविकास अधिकारी यांच्यावर शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत चालू होते. ही कारवाई पुणे येथील लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल खरांडे, श्री विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक अस्मा मुल्ला, पोलीस अजय चव्हाण, सुधीर पाटील, कृष्णात पाटील, चालक सहाय्यक फौजदार कुराडे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.